Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
गेल्या आठवड्यापासूनच जर आपण बघितलं तर पावसाने महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आपल्याला जोरदार हजेरी लावलेली पाहायला मिळाली. पण कालची आणि आजची सकाळपासून एकूणच जर परिस्थिती आपण पाहिली तर पावसाने आता कुठेतरी विश्रांती घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. जुलै महिन्याच्या अखेरीस आता आपण आलेलो आहोत आणि असं बोललं जात होतं की जुलै महिन्याच्या शेवटाकडे जेव्हा आपण येतो तेव्हा जी पावसाची तीव्रता असते ती वाढत जाते. परंतु आता पुढच्या काही दिवसांमध्ये म्हणजे गेल्या दोन ते तीन दिवसांमध्ये पावसाचं जे रौद्ररूप आपण बघितलं ते पाहता आता पुढच्या काही दिवसांमध्ये हा पाऊस कशा प्रकारे बरसणार आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये एकूणच कशा प्रकारचे अलर्ट असणार आहेत. जे पुण्यामध्ये आपण वातावरण बघितलं, त्यानंतर कोकणामध्ये ज्या प्रकारे मुसळधार पाऊस होतोय, त्यानंतर विदर्भामध्ये ज्या प्रकारचा पाऊस आपण बघितला, आत्ता कुठेतरी हा पाऊस विश्रांती घेणार असल्याचं चित्र आपल्याला पुढच्या काही दिवसांमध्ये बघायला मिळतंय. परंतु दुसऱ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल या ठिकाणी आता पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाला अनुकूल असं वातावरण असणार आहे का, हवामानाचे अंदाज पुढच्या काही दिवसांमध्ये कशा प्रकारे असणार आहेत, एकूणच या सगळ्यांवर बोलणार आहोत या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. आपण जर बघितलं गेल्या दोन दिवसांमध्ये आपल्याला अनेक भागांमध्ये, महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळाली. सुरुवातीपासूनच आपण असं बोलत होतो की मराठवाडा असेल किंवा उत्तर महाराष्ट्र असेल या ठिकाणी पाऊस कधी पडेल, परंतु या ठिकाणी सुद्धा आपल्याला तुरळक स्वरूपाचा का होईना पाऊस पाहायला मिळतोय, परंतु मुसळधार या ठिकाणी पाऊस कधी पडेल ही प्रतीक्षा अजून कायमच आहे. परंतु आता पुढच्या काही दिवसांमध्ये काय अलर्ट आहेत हे आपण पाहण्याआधी आजच्या दिवसाची एकूणच काय परिस्थिती आहे, आजच्या दिवसामध्ये कशा प्रकारचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे ते पाहूयात. आपण जर हवामान विभागाचा जो हवामान विभागाने जारी केलेला हा एकूणच मॅप बघितला तर इथे आपण बघू शकतो की ढगाळ वातावरण आपल्याला आता महाराष्ट्राच्या दिशेने फार कमी पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे आपण पावसाने विश्रांती आता घेतलेली हे आपल्याला एकूणच हा सगळा मॅप बघता पाहायला मिळत आहे. दुसरा मॅप जर आपण बघितला तर आपल्याला हे लक्षात येईल की इकडे सुद्धा आपल्याला कोकण असेल किंवा गोवा असेल या ठिकाणी पावसाचा धोका पाहायला मिळतोय. विदर्भ असेल या ठिकाणी जे आहे तिथे पावसाचा धोका आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतोय. एकूणच जर आपण बघितलं तर गेल्या आठवड्याभरापासून ज्या प्रकारे पाऊस पडतोय त्यानंतर पंचवीस तारखेला मोठ्या प्रमाणात रौद्ररूप महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर सव्वीस तारखेला पावसानं अचानक विश्रांती घेतली आणि त्यानंतर आज मग कशा प्रकारे पाऊस असणार, पुढच्या काही दिवसांमध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये पावसाची काय परिस्थिती असणार हा प्रश्न सगळ्यांना पडला होता. आणि सत्तावीस तारखेला जर आपण बघितलं, सत्तावीस तारखेचा एकूणच अंदाज बघितला तर आपल्याला असंच दिसतंय की पुणे, सातारा आणि कोल्हापूरला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे आणि त्यानंतर ठाणे, रायगड, रत्नागिरी, कोकणाचा हा जो भाग आहे तिथे येलो अलर्ट आहे. म्हणजेच कोकणाचा जो धोका आहे मोठ्या प्रमाणात पावसाचा तो कुठेतरी टळलेला आपल्याला पाहायला मिळतोय. विदर्भामध्ये आपल्याला येलो आणि ऑरेंज अलर्ट देण्यात आल्याचं पाहायला मिळतोय. काही भागामध्ये येलो अलर्ट देण्यात आलेला आहे तर काही भागामध्ये आपल्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आल्याचं पाहायला मिळतोय. बाकी मराठवाड्यामध्ये जर आपण बघितलं तर संभाजीनगरला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. ही खरं तर हे महत्त्वाचं असू शकतं कारण संभाजीनगरमध्ये आपल्याला आपण जर बघितलं तर तिथे सुरुवातीपासूनच पावसाची प्रतीक्षा कायम आहे. तुरळक स्वरूपाचा पाऊस तिथे पडतोय आणि येलो अलर्ट तिथे देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल, चांगला पाऊस पडेल असा एकूणच हा सत्तावीस तारखेचा अंदाज आपण बघितला तर त्यावरून आपल्या लक्षात येत आहे. अठ्ठावीस तारखेला आता कशा प्रकारे पाऊस पडणार आहे, अठ्ठावीस तारखेला एकूणच पावसाचा काय अंदाज असणार आहे हे जर आपण बघितलं तर इथे सुद्धा आपल्याला दिसतंय रेड अलर्ट कुठेच देण्यात आलेला नाहीये. म्हणजेच इथे धोका पावसाचा कुठलाही नसला, ढगाळ वातावरण नसलं, पूरसदृश्य परिस्थिती नसली तरीही रायगड आणि साताऱ्याला आपण बघितलं तर ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथं मुसळधार पाऊस पडेल. आणि त्यानंतर रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्गाला येलो अलर्ट आहे. पालघर, ठाणे, पुण्याला सुद्धा येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. यानंतर उत्तर महाराष्ट्र आणि जर आपण बघितलं मराठवाड्याला ग्रीन अलर्ट आहे, म्हणजे तिथं पावसाचा धोका नाहीये, मुसळधार पाऊस नाहीये, इथे हलक्या पावसाच्या सरी बरसतील. अख्ख्या विदर्भाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथं मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. एकोणतीस तारखेला कशा प्रकारे पाऊस असणार आहे, एकोणतीस तारखेला आता पावसाचा काय अंदाज असणार आहे ते सुद्धा आपण बघूयात. इथे जर आपण बघितलं तर ऑरेंज अलर्ट कुठे नाहीये, रेड अलर्ट कुठेच आपल्याला दिसत नाहीये. विदर्भामध्ये येलो अलर्ट कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यानंतर कोकणाला जर आपण बघितलं तर तिथे येलो अलर्ट आहे. पालघर सोडलं तर अख्ख्या कोकणाला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. पुणे आणि सातारामध्ये आता येलो अलर्टच आपल्याला पाहायला मिळतोय, म्हणजे तिथं मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. मध्ये जर आपण बघितलं तर उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्राचा अर्धा भाग असेल, त्यानंतर मराठवाडा असेल, या सगळ्या ठिकाणी आपल्याला ग्रीन अलर्ट पाहायला मिळतोय. यानंतर तीस तारखेला कशा प्रकारे पाऊस असणार आहे, तीस तारखेचा पावसाचा काय अंदाज असणार आहे, सेम जास्त काही परिस्थिती बदलली आहे असं आपल्याला दिसत नाहीये. विदर्भामध्ये आपण बघितलं तिथे येलो अलर्ट आहे. त्यानंतर वरचा हा जो भाग आहे, मराठवाड्याचा भाग आहे, इथे ग्रीन अलर्ट आपल्याला जारी तोच पाहायला मिळतोय. आणि यानंतर आपण जर बघितलं तर कोकणामध्ये आपल्याला येलो अलर्ट पाहायला मिळतोय. पुण्यात आणि साताऱ्यामध्ये सुद्धा आपल्याला येलो अलर्ट कायमच पाहायला मिळतोय, तो जारी पाहायला मिळतोय. एकूणच हा चार ते पाच दिवसांचा अंदाज जर आपण बघितला तर आपल्याला अशीच परिस्थिती बघायला मिळतेय की जुलै महिन्याच्या शेवटाकडे आता आपण येत असताना पावसाने कुठेतरी विश्रांती घेतलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. जुलै महिन्याच्या सुरुवातीला आपण जर बघितलं तर आपल्याला कमी पाऊस पाहायला मिळाला. मध्ये सतरा तारखेपासून जे पावसाने जो सुरुवात झाली जोरदार पावसाची ती आपल्याला पंचवीस तारखेपर्यंत तो सुरूच होता आणि पंचवीस तारखेला मोठ्या प्रमाणात पावसाने महाराष्ट्रातील अनेक राज्यांमध्ये मुसळधार हजेरी लावलेली आपल्याला पाहायला मिळालं.
त्यानंतर आपण जर बघितलं तर आता कुठेतरी पाऊस कमी कमी होतोय असं आपल्याला दिसतंय. आणि हे अलर्ट्स जर आपण बघितले, हवामान विभागाचा हा जो अंदाज आपण बघितला तर यावरून आपल्याला असंच दिसतंय की आता जुलै महिन्याच्या शेवटाकडे अखेरीस आपण येत असताना पावसाने कुठेतरी विश्रांती घेतलेली आहे. पण आता ऑगस्ट महिन्यामध्ये आपण जर बघितलं तर तेव्हा असं बोललं जातं की मोठ्या प्रमाणामध्ये मराठवाड्यामध्ये असेल किंवा उत्तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पाऊस हजेरी लावणार आहे. बळीराजाची जी प्रतीक्षा आहे ती संपणार आहे. परंतु आता येणारा काळच ठरवणार आहे की या सगळ्या भागांमध्ये पुढच्या काही दिवसांमध्ये कसा पाऊस पडतो. पण हवामान विभागाचे हे जे काही अलर्ट्स होते ते फक्त आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. अर्थात हे अलर्ट्स आता पुढे असे जारी राहणार आहेत असं सुद्धा नाहीये, त्या त्या दिवसाला हे अलर्ट्स बदलू शकतात. हवामान विभाग त्या त्या दिवसाला जो जो मेसेज असेल तो तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहील आणि तोच मेसेज आम्ही सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचवू. असेच हवामान विभागाचे अलर्ट्स तुम्हाला पाहायचे असतील, व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील तर Mumbai तकला तुम्ही सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.